जालना शहरातील 14 वर्षीय मुलाच्या अपहरणाचा 11 तासांचा थरार समोर आलाय. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या एका फोनमुळे पोलिसांनी वेगाने सूत्र हलवली आणि अपहरण केलेल्या मुलाची सुखरूप सुटका केली. पाहूया त्याबाबतची सविस्तर बातमी. जालना शहरातील 13 वर्षीय मुलाचे शाळेत जाताना काही अज्ञात व्यक्तींनी रस्त्यातून अपहरण केलं आणि त्यानंतर 2 तासांनी अपहरणकर्त्यांनी मुलाच्या वडिलांना तब्बल 5 कोटींची मागणी केली. श्रीहरी जिवंत हवा असेल तर 5 कोटी तयार ठेव, पोलिसांना कळवलं तर मुलाचा जीव घेऊ, अशी धमकी अपहरणकर्त्यांनी कॉल करून मुलाचे वडील कृष्णा मजमुले यांना दिली. घाबरलेल्या अवस्थेत कृष्णा यांनी आयुष्यमान भारत मिशनचे महाराष्ट्र प्रमुख ओमप्रकाश शेटे यांना फोन करून संबंधित घटना सांगितली. शेटे यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन करून हा प्रकार सांगितला. फडणवीस यांनी तात्काळ दखल घेत जालना पोलीस अधीक्षकांना सूचना केल्या. फडणवीस यांच्या फोनमुळे पोलीस यंत्रणा सतर्क झाली. अतिरिक्त पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या नेतृत्वात पोलीस पथकाने तपासायला सुरुवात केली. कृष्णा मजमुले यांना अपहरणकर्त्यांचा फोन येत होता. हा ट्रेस करण्यात आला. 5 कोटी इतकी मोठी रक्कम देणे शक्य नाही, 20 लाख देतो असे मुलाच्या वडिलांनी अपहरणकर्त्यांना सांगितले. पोलिसांनी CCTV यंत्रणा आणि फोनद्वारे तपासायची चक्री फिरवली. रात्रीच्या सुमारास अपहरणकर्त्यांनी खंडणी रक्कम घेऊन मुलाच्या वडिलांना बोलावले. त्या ठिकाणी आधीच पोलिसांनी सापळा रचून ठेवला होता. या थरारक ऑपरेशनची भनक जर अपहरणकर्त्यांना लागली असती तर मुलाचा जीव धोक्यात पडला असता. त्यामुळे पोलिसांनी विशेष खबरदारी घेतली होती. रात्री 8च्या सुमारास 20 लाख घेऊन सांगितलेल्या ठिकाणी मुलाचे वडील पोहोचले. पोलीस या भेटीवर बारकाईने लक्ष ठेवून होते. यावेळी 2 पथके तयार करण्यात आली होती. त्यातील एक पथक मुलाच्या सुरक्षेसाठी तर दुसरं पथक अपहरणकर्त्यांच्या अटक करण्यासाठी होतं. पोलीस पथकांना वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सूचना केल्या होत्या. शहरातील रिलायन्स पेट्रोल पंप शेजारी आरोपींची गाडी आली. त्यातून 2 आरोपी खाली उतरले. त्यांनी मुलाच्या वडिलांकडून पैशाची बॅग घेतली, तर तिसरा आरोपी गाडीत श्रीहरीला घेऊन बसला होता. पोलिसांच्या एका पथकाने पैसे घेणाऱ्या 2 आरोपींना पकडले तर दुसऱ्या पथकाने गाडीतील तिसऱ्या आरोपीला पकडले. अशा प्रकारे श्रीहरीची अपहरणातून सुखरूप सुटका झाली. योगायोग म्हणजे ज्या मुजमुले कुटुंबातील श्रीहरीचं अपहरण झालं होतं त्याच्याच लहान बहिणीवर 2018 मध्ये हृदय प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया पार पाडण्यात आली होती. त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्याच मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून 25 लाखांची मदत केली होती. त्यामुळे कृष्णा मुजमुले यांच्या मुलीचे प्राण वाचले होते. फडणवीस यांच्यामुळे माझ्या 2 मुलांचा जीव वाचला, मी यांचे उपकार कसे फेडू असं म्हणत मुलाच्या वडिलांनी भावूक होत शेटे व देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी जिल्हा प्रतिनिधी संजय निकम.